नमस्कार, स्वागत आहे तुमचं सुषमा's किचनमध्ये. आज आपण अर्धा किलोच्या प्रमाणात फुटाणा डाळीचे लाडू तयार करणार आहोत. अगदी झटपट तयार होतात हे लाडू. बेसन लाडूला तरी भाजायला वगैरे वेळ लागतो, त्यापेक्षाही कमी वेळामध्ये अगदी मऊ मऊसूत असे टाळाला न चिटकणारे हे लाडू तयार होतात. प्रवासात नेण्यासाठी किंवा मग मुलांना मधल्या वेळेत खाण्यासाठी किंवा कोणाला तुम्ही स्वीट म्हणून देण्यासाठी पण हे लाडू अगदी झटपट तयार करू शकता. महिना ते दोन महिने हे लाडू आरामात टिकतात. अगदी परफेक्ट मेजरमेंटमध्ये हे लाडू आपण तयार करणार आहोत. त्यासाठी रेसिपी शेवटपर्यंत बघा. रेसिपीला सुरुवात करण्यासाठी तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, तसेच बेल नोटिफिकेशन पण ऑलवर प्रेस करा, म्हणजे तुम्हाला माझ्या प्रत्येक नवीन रेसिपीचं नोटिफिकेशन सर्वात आधी येईल. आता आपण फुटाणा डाळीचे लाडू कसे तयार करायचे ते पाहूया.
चिवड्यामध्ये जे आपण डाळवं वापरतो त्याचे आपण आज लाडू बनवणार आहोत. बेसन भाजायला हात गळून येतो, त्यापेक्षा ह्या डाळव्याचे लाडू आपण झटपट असे तयार करू शकतो. याला जास्त भाजायची पण गरज नाही. डाळवं ऑलरेडी भाजलेलं आहे, पण थोडंसं मिक्सरनं व्यवस्थित बारीक निघण्यासाठी आपण हे थोडंसं गरम करून घ्यायचं आहे. मीडियम हीटवरती गरम करायचं आहे, फार जास्त भाजायचं नाही, एकदम कडक होईपर्यंत नाही, हाताला गरम लागेल इतपतच हे भाजून घ्यायचं आहे. साधारण हे अर्धा किलो डाळवं आहे आपलं, आणि मोठ्या वाटीनं ज्या वाटीनं घेतलेलं आहे ती जी वाटी आहे आपली, या मोठ्या वाटीनं दोन वाट्या डाळवं आहे. अर्धा किलो डाळव्याचे मी हे लाडू तयार करते. आता हे छान थोडंसं कोमट होईपर्यंत भाजून घेऊया. मला जर डाळवं भाजून घ्यायचं नसेल तर जसं आपण पोहे उन्हामध्ये ठ ठेवून चिवडा बनवतो तसं हे उन्हामध्ये ठेवून पण तुम्ही बनवू शकता. आता हे डाळ आपल्या हाताला छान गरम लागतंय, गॅस बंद करून घेऊया आणि हे डाळवं छान थंड करून घेऊया. हे डाळवं आपण थंड करून घेतलेलं आहे. आता हे डाळवं मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडं थोडं टाकून आपल्याला काढून घ्यायचं आहे. थंड झालेलं डाळवं मिक्सर जारमध्ये घेऊन बारीक करून घ्यायचं आहे. आता हे चाळणीवरती टाकून काढलेलं पीठ आपल्याला चाळून घ्यायचं आहे. चाळून घेतल्यामुळं थोडंफार डाळव्याचं जर याच्यावरती राहिलेलं असेल तर ते पूर्ण निघून जातं, त्यामुळे चाळून घ्यायचं आपल्याला. हे चाळून राहिलेलं दुसऱ्यांदा आपण डाळवं जे काढणार आहेत त्यामध्ये हे टाकून पुन्हा मिक्सरनं काढून घ्यायचं. याच पद्धतीनं आपण सर्व डाळवं काढून चाळून घेऊया. सर्व पीठ आपण चाळून घेतलं. हे थोडंसं जाडसर राहतं, तुम्ही भाजीला वगैरे पण वापरू शकता. अगदी बारीकही करू नका, म्हणजे थोडंसं रवा राहील असंच राहू द्यायचं, म्हणजे लाडू अगदी छान दाणेदार तयार होतात आणि रवा खायला पण टाळाला वगैरे चिटकल्या जात नाही. आता हे पीठ आपण एका भांड्याने मोजून घ्यायचं आहे. पण ज्या भांड्याने डाळवं घेतलं होतं, डाळवं आपण सपाट घेतलं होतं, हे अगदी शिगार असं भरून हे पीठ तयार झाले. हे दोन बाउल आपण हे पीठ काढलेलं तयार आहे. पीठ यासाठी मोजून घ्यायचं म्हणजे याला प्रमाणात आपल्याला साखर वापरता येते. तर हे पीठ जे आहे काही जण नंतर भाजतात, काही जण भाजत नाही, पण मी शक्यतो नंतर तुपामध्ये अगदी थोडंसं भाजून घेते. बेसन इतकं भाजायची गरज पडत नाही, पण थोडं गरम केल्यानं भाजून घेतल्यानंतर तुपामध्ये याची टेस्ट अगदी छान येते. भाजायचं नसेल तर यामध्येच तुम्ही गरम तूप टाकू पण शकता आणि डायरेक्ट लाडू पण बांधू शकता. आता हे थोडंसं आपण तुपावरती भाजून घेऊया.
पीठ भाजण्यासाठी इथं मी तीनशे ग्राम साजूक तूप वापरणार आहे. अर्धा किलो डाळव्याला अगदी पुरेपूर तीनशे ग्राम साजूक तूप लागतं. थोडं थोडं तूप टाकून कढईमध्ये घ्यायचंय आणि यामध्ये पीठ टाकून आपल्याला व्यवस्थित असं हे डाळव डाळव्याचं पीठ भाजून घ्यायचंय.
तुपामध्ये हे जे पीठ आहे हे टाकून घेऊया. दोन्हीही बाउल आपण एकदम टाकून घेऊया आणि थोडंसं मिक्स करून घेऊया. गॅस मात्र अगदी कमी ठेवायचा आणि हे भाजून घ्यायचं आपल्याला. भाजणं हे आधी सांगितल्याप्रमाणे ऑप्शनल आहे, नाही भाजलं तरी चालतं, तुम्ही डायरेक्ट याच्यामध्ये तूप टाकून लाडू पण बनवू शकता, पण भाजल्यामुळे त्याची टेस्ट पण बदलते आणि छान लागतात. आता हे थोड्याशा तुपावरती आपण छान भाजून घेऊया. लागेल तसं मी यामध्ये तूप टाकणार आहे आणि भाजत जाणार आहे. गॅस मात्र अगदी कमीच ठेवायचा आहे. आपण हे सर्व तूप यामध्ये वापरून टाकलेलं आहे, पाहू शकता तुम्ही पूर्ण तूप वापरले. लागलं तर आपण वरतून तूप टाकणार आहोत. इतपतच हे आता छान भाजून झालंय, म्हणजे तूपही जास्त होणार नाही, लागलं तर आपण वरतून टाकू शकतो. एक पाच मिनिटच लागलेत भाजायला पूर्ण. यामध्येच आता हे बदाम, काजू आणि पिस्त्याचे काप टाकून घ्यायचे, म्हणजे ह्या पिठासोबत ते छान गरम होतात आणि टेस्ट छान येते. आणि हे आता मिक्स करून घ्यायचं आहे पूर्ण. ड्रायफ्रूट्स टाकून मी मिक्स करून घेतले, गॅस बंद करून घ्यायचा आहे आणि हे जे पीठ आहे एका मोठ्या ताटामध्ये काढून घ्यायचं आहे, म्हणजे छान थंड करून घेऊया. या मोठ्या परातीमध्ये मी काढून घेते, म्हणजे आपल्याला साखर वगैरे मिक्स करायला सोपं जातं. आणि थोडंसं अगदी हाताला कोमट लागेल इतपत हे थंड करून घ्यायचं आहे, मग साखर मिक्स करायची. नाही तर काय होतं, गरम ह्याच्यात जर साखर मिक्स केली तर लाडू हे पातळ होतात आणि पाक तयार होतो साखरेचा. त्यामुळे थोडंसं कोमट होईपर्यंत त्याची वाट बघायची आणि मग साखर मिक्स करून घ्यायची. पीठ भाजताना एक लक्षात ठेवायचं की भाजताना पिठाच्या अजिबात गाठी नाही झाल्या पाहिजेत, म्हणजे हे व्यवस्थित बांधले जातात लाडू. थंड करून घेऊया. भाजून घेते, कारण भाजल्यामुळे ह्या पिठाला अगदी बेसनासारखा रंग येतो. हे न भाजलेलं पीठ तुम्हाला दाखवण्यासाठी मी थोडंसं ठेवलेलं आहे, पण हे पीठ बघा अगदी छान बेसन लाडूसारखाच पिवळसर छान रंग येतो, म्हणून थोडंसं भाजून घ्यायचं. तर हे पीठ आपलं कोमट झालेलं आहे. पिठाप्रमाणे आपण यामध्ये पिठी साखर वापरायची आहे. हे घरीच केलेली पिठी साखर आहे. जर तुम्हाला जास्त गोड आवडत असेल तर तुम्ही अगदी बराबरी जेवढं पीठ आहे तेवढीच साखर टाकायची आणि कमी गोड लागत असेल तर थोडीशी एक वाटीभर कमी वापरा, म्हणजे भरून जर घेतलं असेल तर ते सपाट सपाट भांडं वापरू शकता. जसं तुम्हाला गोड आवडतंय त्या पद्धतीनं तुम्ही हे करा. शक्यतो बराबरीत घातल्यानंतर लाडूला छान गोडवा पण येतो, पण आजकाल साखर जास्त खाल्ल्या जात नाही म्हणून तुम्ही कमी पण वापरू शकता. मी यामध्ये थोडीशी कमी साखर वापरणार आहे बराबरीत वापरण्यापेक्षा. आपलं पीठ हे दोन भांडे या पद्धतीनं होतं, पण मी सुरुवातीला एक भांडं टाकतीये आणि वरती फक्त अर्ध भांडंच हे पिठी साखर मी वापरणार आहे, म्हणजे हे पाहिजे तेवढे गोड लाडू तयार होतात.
अर्ध्या भांड्यापेक्षा थोडंसं वरती घेतलं तरी काही हरकत नाही. गोडीचं प्रमाण सांगितल्याप्रमाणे तुमच्या आवडीनं कमी जास्त करू शकता. भांडं अगदी भरून घेतले आणि एक भांडं थोडंसं कमी घेतलं आणि ही साखर पण आपल्याला चाळून ह्या पिठामध्ये टाकून घ्यायची, म्हणजे याच्यात थोडंसं जाडसर जर असेल तर ते निघून जातं. तर आपली व्यवस्थित बारीक झाल्यामुळं थोडंही जाडसर काही निघालेलं नाही. चाळून घेतलेली आहे. आता हे छान मिक्स करून घ्यायचं आहे. वेलचीची पावडर एक छोट्या चमच्याभर, घरीच केलेली वेलचीची पावडर आहे ही. आता हे मिक्स करून घेऊया. व्यवस्थित कोमट झालं आहे, हाताने मिक्स केलं तरी चालतं, म्हणजे हे छान मिक्स होतं. एकजीव अगदी साखर आणि पीठ छान मिक्स करून घेऊ. हाताच्या गरमीमुळे याला तूप पण छान सुटल्या जातं आणि हे छान मिक्स होतं. पीठ आपलं अगदी कोमट आहे, एकदम गरम पिठामध्ये पण साखर घालायची नाही आहे. हे पीठ आणि साखर व्यवस्थित मिक्स करून झालंय. हातामध्ये छोटासा पोर्शन घ्यायचा, याचा लाडू वळला जातो का ते चेक करायचं, नाही तर यामध्ये आपण तूप वापरू शकतो. अशी मूठ बदली तर छान लाडू हा बनला जातो. थोडंसं तूप टाकलं तरी चालतं तुम्हाला, किंवा अगदी कमी तुपात जर बनवायचे असतील तर हेच पीठ तुम्ही हातावरती असं रगडून घ्यायचं, म्हणजे आपल्या हाताच्या गरमीनं त्याला तूप सुटतं आणि छान लाडू बनले जातात. एक मी तुम्हाला बांधून दाखवते. गोल किंवा चपट्या आकारात तुम्हाला जसे हवे तसे तुम्ही याचे लाडू तयार करू शकता. <clears throat> सांगितल्याप्रमाणे गरज जर वाटली तर आपण याला तूप टाकून घ्यायचं. अगदी छान अगदी लाडू तयार झाला आहे. तुम्हाला मी हाच लाडू तोडून पण दाखवते. तूप अगदी प्रमाणात पण झालेलं आहे, पाहू शकता तुम्ही. असेच आपण सर्व लाडू तयार करून घेऊया. आपण हे सर्व लाडू तयार करून घेतलेले आहेत. साधारण या साईजमध्ये हे एकतीस लाडू तयार झालेले आहेत. तुम्ही यामध्ये छोटे गोल छोटे लाडू किंवा मग चपटे लाडू पण तयार करू शकता. छोटे जर बनवले तर हे चाळीस लाडू व्यवस्थित आपले अर्धा किलोच्या प्रमाणात तयार होतात. याचं मेजरमेंट मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेलं आहे, तूप, साखर आणि डाळवं किती वापरलं त्या पद्धतीनं.
आता हे लाडू एका डब्यामध्ये आपण स्टोअर करून घेऊया. अगदी महिना ते दीड महिना हे लाडू छान आरामात टिकतात. प्रवासात नेण्यासाठी, मुलांना मधल्या वेळेत खाण्यासाठी किंवा मग टिफिनमध्ये देण्यासाठी पण हे लाडू अगदी झटपट तयार करू शकता. कोणाला स्वीट जर द्यायचं असेल तर तरी पण हे लाडू अगदी दहा वीस ते पंचवीस मिनिटांमध्ये तयार होतात, टिकतात. रेसिपीला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच बेल नोटिफिकेशन पण ऑलवर प्रेस करा, म्हणजे तुम्हाला माझ्या प्रत्येक नवीन रेसिपीचं नोटिफिकेशन सर्वात आधी येईल. तुम्ही कोणते कोणते लाडू तयार करता हे कमेंट करून नक्की सांगा. अशाच नवीन रेसिपीसोबत पुन्हा भेटूया. तोपर्यंत बाय बाय. व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप धन्यवाद.